सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की दरवर्षी सप्टेंबर महिना हा पोषण माह म्हणून साजरा करण्यात येतो. त्यामुळं यावर्षी देखील सप्टेंबर महिन्यामध्ये पोषण माह साजरा करण्यात येणार आहे आणि त्याच अनुषंगानं तीन ते सहा वर्षाची स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर असलेली जी मुलं आहेत त्या सर्वांच्या बाबतीत आपल्याला अपार I D create करणे आवश्यक आहे. सोबतच जी मुलं स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर नसतील, तीन ते सहा वर्षाच्या मुलांच्या बाबतीत बोलतोय, त्यांना स्वतःच्या आधार कार्डने आपल्याला ॲड करायचं, म्हणजे त्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन त्यांचं स्वतःचं आधार कार्ड ॲड करायचं आहे आणि नंतर त्यांचा अपार I D आपल्याला बनवायचा आहे. आता यासाठी आपल्याला आता बेनिफिशरी कॅटेगरीमध्ये जायचं आहे. तीन ते सहाला आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्हाला मुलांची यादी या ठिकाणी दिसेल. थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. ते तुम्हाला एक ऑप्शन दिसेल खालून चौथ्या क्रमांकाचं, create or retrieve APAAR I D, म्हणजे अपार I D बनवा किंवा पुनर्प्राप्त करा. वरती तुम्हाला आता ज्या मुलाचा आपण प्रोफाईल ओपन केलेला आहे, ज्याचा अपार I D बनवायचा त्याचं नाव दिसेल, आधार क्रमांक दिसेल, जन्मतारीख दिसेल, त्याचं जेंडर दिसेल आणि मोबाईल क्रमांक दिसेल. त्याखाली आपल्याला एक कन्सेंटचा एक बॉक्स दिसेल, त्या बॉक्सला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली रिलेशनशिप विथ चाइल्ड म्हणजे मुलासोबत त्यांचं नातं काय आहे तर त्याच्यामध्ये आई वडील आणि पालक दिसतंय, ते निवडायचं आहे, म्हणजे ज्याची कन्सेंट घेत आहेत ते, आणि त्यांचाच आधार क्रमांक आपल्याला शेवटच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. ऑथेंटिकेशन नंबरमध्ये आधार क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर खाली दिलेल्या सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की अपार I D successfully created. अशा पद्धतीनं आपल्याला त्या मुलाचा अपार I D बनवता येतो. आता डनला क्लिक केल्यानंतर तुम्ही प्रोफाईलमध्ये जाल. आपल्याला प्रोफाईलमध्ये जाऊन जर बघायचं असेल की या मुलाचा अपार I D बनलाय की नाही बनलाय, तर तुम्ही इथं प्रोफाईलला त्याच्या नावावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता. आता आभा ॲड्रेसच्या खाली तुम्हाला अपार I D दिसत असेल, त्याच्यासमोर अपार नंबर दिलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा अपार I D या ठिकाणी ब्लर केलेला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला सर्व